श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहोत. तर मी खूप जणांचं पाहिलेलं आहे की 36 छातीची असेल तर कटोरी अशी वाढवायची, इतकं वाढवायचं, किंवा 28 छातीचं असेल तर इतकं वाढवायचं. पण म्हणजे मला माहीत नाही त्या पद्धतीनं कसं हे असतं, पण जितकं मला माहिती आहे, जितकं म्हणजे मी ब्लाऊज कट करते, मी आता जवळजवळ 15 वर्ष झालं ब्लाऊज शिवते, तर माझ्या मतानुसार तर कटोरीमध्ये काहीही वाढवताना बदल करायचे नसतात, म्हणजे प्रत्येक साईजसाठी तेवढंच वाढवायचं असतं. पण मी काही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जर तुमची 36 छाती असेल तर तुम्ही 1.5 इंच वाढवा, किंवा 28 छाती असेल तर तुम्ही तिथे 1च इंच वाढवा. तर माझ्या मते तर हे असं काही नसतं. तर तुम्हाला मी आज कटोरी वाढवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं का नसतं तसं. तर हे पहा, तर आता इथे एक सिंपलसी आपण एका ब्लाऊजची मापे टाकून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कटोरी वाढवायची किंवा नाही वाढवायची तर कशी. तर हे पहा, मी किती साईजचं घेऊया आपण, तर बरं 38 साईजचं घेऊया आपण. तर हे पहा, तर इथून घेते कारण हे 5.5 इंचच आहे, तर इथं आपला शोल्डर देखील बसेल. पहा, तर उंची मी 14 इंच घेते, तर 14 इंच उंची आहे, त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच वाढवला तर 15 इंच होतं. तर डायरेक्ट पुढच्याच भागाचं मी कटिंग करणार आहे. हे पहा, आणि शोल्डर 5.5 इंच आहे आणि मुंडा 6. हे पहा, आणि 38 म्हटलं तर 38चा चौथा भाग 9.5 इंच होतो, तर 9.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. आणि कंबर 33 इंच आहे, तर 33चा चौथा भाग 8.25 होतो, त्यामध्ये 1 इंच पाठीमागील टाचासाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी. तर ह्या फिटिंगची आणि मार्जिनची लाईन आखून घेऊया. तर ह्यामध्ये जी कट होणारी कटोरी आहे तीच तुम्हाला मी वाढवून दाखवणार आहे. तर इथे असा मुंड्याचा आकार काढून घेऊया आपण पुढील भागाचा. तर पुढील भागाच्या मुंड्याचा आकार काढून घेतला आणि गळा रुंदी 2.25 इंच घेऊया. पुढचा गळा आपला 5.5 इंच अधिक मार्जिनसाठी 1 म्हणजे 6.5 इंचावर पॉईंट देऊया. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि क्रॉस पट्टी आपण 3.25 इंच घेणार आहोत आणि ह्या साईडला क्रॉस पट्टी आपण 2.75 इंच, म्हणजे इथं जितकी घेतले त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी. तर ही लाईन आखून घेऊया.
तर कटोरीचं माप टाकूया. तर कटोरी ही 6.25 इंच आहे. तर इथून इथे 2.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि हे गळ्याचा पॉईंट, हा पॉईंट आणि कटोरीचा पॉईंट आपण जोडून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही लक्ष देऊन पहा. तर आता इथं काय झालं, हे 38 छातीचं ब्लाऊज आहे, तर त्यामुळे मी कटोरी 6.25 इंच घेतली. जर तुमचं 36 छातीचं ब्लाऊज असेल तर मी इथं 6 इंच घेणार, किंवा तुमचं जर 28 छातीचं ब्लाऊज असेल तर इथे हे कटोरीचंच माप तुमचं इथलं कमी येणार आहे. म्हणजे जितकं तुमची छाती आहे त्याचा सव्वा भाग करायचा आहे, म्हणजे त्याला 6 भागायचं आहे. तर जितकं येतं तितकं आपण इथं कटोरीचं हे अंतर घेतो. किंवा जर तुमच्याकडे मापाचे ब्लाऊज असेल आणि त्यांना जर ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित बसत असेल तर तुम्हाला ते कटोरीचं मापाच्या ब्लाऊजवरचंच माप घ्यायचं आहे. तेही मी कसं घ्यायचं हे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण कसं आहे, जेव्हा आपण कोणत्याही मापाचे ब्लाऊज कट करतो तेव्हा त्याची छाती जितकी असेल तितकंच ब्लाऊजाचं सर्व पार्ट ऑटोमॅटिक वाढत किंवा कमी होत जातात. म्हणजे जर 28 असेल तर तुम्ही पहा इथे शोल्डर देखील कमी येतो, त्यामुळे हे देखील कमी होतं. हा साईड पीस आहे तो देखील छोटा होतो, हा कटोरीचा आकार देखील छोटा होतो,
सर्वच भाग ऑटोमॅटिक छोटे होतात.
छोटे होतात कारण छातीच छोटी असते. पण समजा हे जर 40 छाती असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त शोल्डर येणार किंवा साईड पीस देखील जास्त होणार, कटोरी देखील जास्त होणार. तर मला काय म्हणायचं, ही जी बेसिक मापे आहेत आपली, ह्यामध्ये आपण फक्त छातीनुसार बदल करत असतो, बाकीच्या कुठेही बदल करत नाही. छातीनुसार जे माप येते तेच बदल करतो, त्यामुळे कटोरीमध्ये काही वाढवण्याचा प्रश्नच येत नाही. असं नाही आहे की आता मी जर 38 छातीची कटोरी काढली आहे तर ती एवढीशी छोटीशीच येणार आहे, तर त्यामध्ये म्हणून आपल्याला जर आपण 28 छातीमध्ये जर एक इंच वाढवत असेल तर आपण 38मध्ये आपल्याला 1.5 वाढवायचं आहे, कारण ते कमी, असं नाही. जशी तुमची जितकी छाती आहे त्यानुसारच हा आकार येत असतो, छोटा किंवा मोठा. त्यामुळे कटोरी वाढताना सेमच वाढवायची, तुम्ही काहीही फरक करायचा नाही. 28 छातीपासून ते 40, 44 कितीही तुमची जितकी छाती असेल, कितीही मोठ्या मापाचे ब्लाऊज असेल, सेम वाढवायचं आहे. काही बरं तुम्ही 1.5 इंच वाढवत असाल तर 1.5 इंचच वाढवत राहा, त्यामध्ये काही माझं म्हणणं नाही. मी 1.25 इंच घेते आणि माझी ब्लाऊज प्रत्येक कस्टमरला अगदी परफेक्ट बसतात, कोणाचेही परत येत नाही. हां, परत आले तर लूज झाले किंवा असे काही प्रॉब्लेम असेल तरच येतात, पण शक्यतो ब्लाऊज कधीही परत येत नाहीत, कटोरीचा वगैरे कधीच तक्रार येत नाही. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने 1.5 इंच वाढवणार असाल तर 1.5 इंच वाढवू शकता, पण मी 1.25 इंच वाढवते. मला कमीत कमी आता 15 ते 16 वर्षाचा अनुभव आहे ब्लाऊज स्टिचिंगमध्ये, म्हणून मी माझ्या पद्धतीने सांगते तुम्हाला. तुम्हाला जसं योग्य वाटेल तर तुम्ही कट करून बघू शकताय. तर आता ही कटोरी आपण ह्या मापान कट करणार आहोत आणि वाढवून बघायचं आहे आपल्याला. तर आता आपण कट करून घेऊया.
तर आता आपण इथे कटोरी वाढवूया. तर पहा, तर मी अशी कटोरी ठेवून घेतलेली आहे. जर तुम्ही ब्लाऊज पिसावर ठेवत असाल तर तुम्हाला तिरक्या कापडामध्ये ठेवायची आहे. तर कटोरी आपण भोवत्याने अशी आखून घेते. हे पहा, तर आपल्याला ह्या साईडला फक्त 1.25 इंचच वाढवायचं आहे, ह्या साईडला देखील 1.25 इंचच वाढवायचं आणि ही लाईन आखून घ्यायची आहे. ही देखील लाईन आखून घ्यायची आहे. आणि ह्या दोन्हींचा सेंटर काढता तर हे अंतर 9 इंच आलेलं आहे, तर ह्याचा सेंटर हा 4.5 इंचावर येतो. त्या सेंटरपासून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि हा 1.25 इंचाचा पॉईंट आणि 1.5 इंचाचा पॉईंट ही तिरकी लाईन आखून असे जोडून घ्यायचं आहे. आणि इथून इकडं आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. अंदाजे जे कटोरीचा हा गोलसर भाग आहे तो निम्म्यापत्र येऊपर्यंत आपल्याला असा अर्धा इंचावरूनच यायचा आहे. हे पहा, खूप काही वाढवत पसरायचं नाही. आणि तिथून पुढे आपल्याला थोडं थोडं अगदी थोडं थोडं वाढवत वाढवत 1.25 इंचापर्यंत कटोरीचा आकार घ्यायचा आहे. तर तुमचा कटोरीचा आकार अगदी योग्य येईल. तर हे पहा, इथे 0.25 इंच घेतलेला आहे आणि ही तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि इथून वरती आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि ही सरळ लाईन देखील आखून घ्यायची आहे. तर आपण इथे 1.25 इंच घेतलेला आहे, तर इथून इकडं आपल्याला 1.25 इंचच घ्यायचं आहे. तुम्ही इथे जर 1.5 इंच घेतला असाल तर तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता. तर हा डास देखील आपला देऊन झालेला आहे. तर आता कटोरीचा आकार दिलेला आहे. तर ही कटोरी तुम्ही पाहू शकता अगदी योग्य आलेली आहे. आधीच किती मोठी आहे पहा तुम्ही कटोरी. तर हे जर अडतीस छातीचं ब्लाऊज आहे तर असं नाही ना मी कायम 1.25 इंच वाढतो, तर इथं आपण आता 1.5 किंवा 1.75 इंच घेऊया आणि अशी कटोरी वाढूया. हे पहा, तर 1.75 इंच घेतल्यावर हे आपला असं येणार आहे. तर तुम्ही सांगा इतकी मोठी कटोरी असते का? जर इतकी मोठी कटोरी तुम्ही जर तुमच्या ब्लाऊजमध्ये लावला तर 100% तुमची कटोरी मोठी होणार आणि त्या लेडीजला ब्लाऊज बसणार नाही. त्यामुळे जो हा आतील आकार म्हणजे जो आपण ही मेन कटोरी काढलेली आहे ही जितकी तुमची छाती आहे त्यानुसार ही ऑटोमॅटिक कटोरी निघत असते. ह्यामध्ये फक्त आपल्याला एक नियम पाळायचा आहे, ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, किंवा आपण जशी कटोरी प्रत्येक ब्लाऊजची जी कटोरी वाढवतो त्याला जितकं माप तितकंच घ्यायचं आहे. असं नाही की प्रत्येक कटोरीला वेगवेगळं. तर ह्या कटोरीला आपण 1 इंच घेणार आहोत वाढवून, तर दुसऱ्या कटोरीला आपण 1.25 इंच घेणार आहोत, तर त्याच्यापेक्षा मोठी असेल तर आपण 1.5 इंच घेणार आहोत, त्याच्यापेक्षा मोठी असेल तर 0.75. असं कटोरीमध्ये माझ्या मते तरी होत नाही. तुम्ही कट करून बघा, त्या पद्धतीनेही कट करून बघा, ह्या पद्धतीनेही कट करून पहा, तुम्हाला कोणत्या पद्धतीचे ब्लाऊज अगदी योग्य बसतं ते. तर माझं असं मत आहे, जी ही मेन कटोरी निघते आपली, ही जी ब्लाऊजमधून आपण ही जी मेन कटोरी काढलेली आहे हीच योग्य असते, त्यामुळे हीच वाढून वगैरे येते. ही जर 28ची असती तर छोटी आली असती, 32ची असती तर थोडीशी ह्याच्यापेक्षा थोडीशी छोटी आली असती, 28ची असती तर जास्त छोटी आली असती. तर त्यामध्ये देखील आपण 1.25 इंचच वाढवायचं आहे आणि ह्यामध्ये देखील आपल्याला 1.25 इंचच वाढवायचं आहे. तर आता आपण कट करून पाहूया. तर ही आहे आपली कटोरी, पाहू शकता तुम्ही कटोरीचा आकार वगैरे कसा आलेला आहे. तुम्हाला जर अजून काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.